या ठिकाणी द्या हो खिरकडेचे आपले देवाबाबांची आई मातोश्री देवा हो, त्यांनी समोर यावं. आमच्या खिरकड्याच्या ताईनं त्या आईचा सत्कार करायचा आहे. आणि विशेष ही जी भूमी ज्यांनी दान दिली त्यांचाही सत्कार करून घेऊ. <laughs> म्हणजे मग सर्वच आठवेल. जी भूमी दान दिली त्या आईचा सत्कार आणि परमपूजनीय देवाबाबा यांच्याही मातोश्रीचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. ज्यांनी भूमिदान केली त्यांचं नाव नाही सांगितलं देवा. तुळशीराम माळगाव माळगावे देवा हो यांनी ही जमीन दिली.
माळगावे
आज या जागेचं गोकुळ झालं, कैलास झालं. त्यांना एवढा मोठा आनंद झाला. त्यांनी सांगितलं, बाबा या जागेचं महत्त्व सांगा. जागे जागेचा महिमा सद्गुरु उतरले रामा,
जागे जागेचा महिमा सद्गुरु उतरले रामा.
या भागातील भूमिपुत्र परमपूज्य जयरामगिरीजी बाबा यांच्या आईचं स्वागत होतंय देवा हो. किती माता पुण्यशील असेल राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कार्यात. आणि आपला मुलगा दिला, काळजाचा देठ तोडून दिला देवा हो. आणि म्हणून त्या आईचं मातोश्रीचं स्वागत करत सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि ही भूमी ज्यांनी दिली ते तुळशीराम भाऊ माळेगावे यांचंही स्वागत देवा बाबांनी करावं देवा हो. ह्या दोन्ही महान विभूती आपल्या समोर उभ्या आहेत देवा हो. ज्यांनी देवा बाबांना जन्म दिला ती मातोश्री आणि ज्यांनी ही भूमी दिली, काय भाग्य आपलं सर्वांचं द्या हो. जनार्दन स्वामीने जसं माळरानावरती पिकविले मोती, असं जंगल में मंगल करणारे परमश्रद्धे स्वामी माधवगिरीजी बाबा द्या हो. देवा बाबाचं निमित्त आणि गोंदे गावची ही भूमी पवित्र भूमी, सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करा देवा हो. किती महान, किती हृदय उदार असेल. आज एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा सोहळा ते पाहू शकले द्या हो. धन्य माता पिता तयाचे, धन्य नरदेहाची प्राप्ती, धन्य साधूची संगती, धन्य धन्य भावार्थी भगवत भजनी रंग.